तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच, तुझ्या गडात.
स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार दिवाळी निमित्त किल्ला. तो किल्ला कुठला असणार आहे? पन्हाळा किल्ला असणार आहे. तो चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि न टाइमपास करता डायरेक्ट आपण किल्ला बनवायला सुरुवात करूया. आपण इथं स्वास्तिक काढतोय जेणेकरून किल्ला जो आहे ना पहिलाच वर्ष आमचा बनवायचा, तो नीट बांधला पाहिजे. व्हिडिओला प्रेम द्या.
पूजा करतोय. किल्ला बनवते म्हणून खूप प्रामाणिक येतो.
त्याच वर्षी एक किल्ला बनवायचा. सो कन्फ्युजन लय होते, पण आम्ही बघून बघून प्रॉपर बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो मग मी समोर दाखवतो काय काय करतो मी. आम्ही किल्ला बनवायचा पन्हाळगड, पन्हाळगड बन-, बनवायचा आम्हाला हा. आणि त्याचा मॅप हा असा. आता आपण पेपरांनी ना पन्हाळा किल्ल्याची लेअर घेतली आहे आखून, आणि त्याच्यानंतर आपण या चिप्प्या ना पूर्ण या भागात लावतो, जेणेकरून ती लेअर अशी वाढत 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 जाईल आणि किल्ला असा एक उभा होईल. तर आपण तेच करतो आणि श्रेयस तिथं ग्रेव्ही करतोय कांद्याची, तुम्ही बघू शकता. आणि या चिप्प्या आहेत आणि इथं ग-, गम आहे. आम्ही असे लाईन मध्ये सर्व लावतोय, अशी, अशी लेअर अशी लाईन मध्ये लावतोय. ते कंटिन्यू ब्लॉग मध्ये पुढे काय करतोय तुम्हाला बघायला भेटेल.
काहीच आता आमची पूर्ण रेड खूप झाली आहे बघा. तेवढी होती, आता एवढी झाली आहे पूर्ण एवढी.
मित्रांनो तुम्ही बघू शकता ही लेअर इथपर्यंत होती. आता ही पूर्ण रिकवर करतो आम्ही, पूर्ण करतोय. त्याच्यानंतर मातीचा यूज करून असा डोंगर पूर्ण बनेल. पुढे बघत राहा तुम्ही, कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो मी सर्व. श्रेयस बघा, त्याचा त्याचा पूर्ण स्ट्रगल करतोय, हात बघा त्याचे किती दुखताय तरी पण.
तुझ्याकडनं.
अरे असं काय आता आम्ही माती टाकतोय.
हा लय किल्ला बनवायचा म्हणजे खायची गोष्ट नाही.
गाई
गाई आता आम्ही माती काढतोय श्रेयस आणि मी डेड करून.
हात मारलेत सगळ्यांचे गाईज.
लय झाड ही.
पाणी टाकायला लागेल तर श्लोक जरा पाणी आणजा त्या. आता आपण ही माती मिक्स करून पाणी टाकून आता आपण हे किल्ला वरती करण्याचा वरती करतोय आपण किल्ला डोंगर टाईप, त्याच्यावरती आपण आता वाढवतोय. तर तुम्ही बघा, श्लोक दाखवतोय तुम्हाला, कॅमेरामॅन श्लोक वाढवायचं आपल्याला, नुसतं लेअर नाही बनवायची, वाढवायचं आहे.
तुला हे काम करायला कसं वाटतंय?
मला खूप आनंद होतोय की मी पहिल्याच वर्षी आमचा आणि आम्ही किल्ला बनवतोय, तर ही खूप प्राऊडची बात आहे. आणि कोणाची मन मदत घेता इथं कोणालाच आम्हाला येत नाही किल्ला बनवता, तरी पण आम्ही तर स्वतः ट्राय मारतोय किल्ला बनवायचा, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. असा को असा कोण नाही की एका ज्याला येतो बनवता नाही तो आमच्या सोबत आहे, असा कोण नाही. हा पहिलाच वर्ष आमचा. आम्ही पहिले लहानपणी बनवायचो गावाला, त्यानंतर आम्ही बंद केलं, आता आम्ही बनवतो. हम्म एक नंबर झालेले, लय आनंद होतो एकदा. मित्रांनो आता आपला किल्ला रेडी झालेला आहे, म्हणजे रेडी तर नाही झालाय पण आम्ही थोडा कलर मारायला घेतलेला आहे, तुम्ही बघू शकतात. आम्ही इथून आहे म्हणजे ही दरी आहे अशी, आणि इथून आता आपल्याला चिरेबंदी मी करणार आहे, तर तुम्ही बघू शकतात. तू कलर मारतोय.
काय शब्द.
आज आपण या टोकाच्या इथून चिरेबंदी करणार आहोत, म्हणजे टोक बनवणार आहोत याच्या मापाने असा लावून, जेणेकरून म्हणजे गडाचे लोक जे इथं राहायचे असे खाली पडण्याचा एक धोका नसायचा त्यावेळी. तसं आम्ही आता ते तसं दाखवणार आहोत. तुम्ही आता बघा असा एवढा एवढा झालाय. काल एवढा इथं कलर मारला आम्ही, अजून इथं मारायचा आहे. आणि बघा कंटिन्यू आम्ही तुम्हाला दाखवतोय कसं लावतो. गाईज आता आपण ना तटबंदी उभी केले, चिरेबंदी सारखा होता त्याला. हे कशासाठी पूर्वीच्या काळी वापरायचे, जेव्हा गडावर माणसं राहायचेत ना तेव्हा त्या काळी गडावर ना कोण असं पडावा नको म्हणून ही अशी भिंत उभी केलेली त्यावेळी, तीच आपण आता उभी करण्याचा प्रयत्न करतोय इकडं. तर let's go, मी तुम्हाला दाखवतो कशी केली बघा. हे बघा अशी उभी केली मी. आता हे वयांचे कागद ते कापून इथं गड आपल्या असं एक हिरवं हिरवं आपण तिथं करून टाकणार आहे. इथं पण आपलं झालेलं आहे ऑलमोस्ट. आणि त्या साईडला बाकी आहे श्रेयस इथं पेंटिंग करतोय आणि हे तटबंदीचा आम्ही आता बनवतोय, तुम्ही बघू शकतात. आणि इथं जरा पायऱ्या बनवल्यात, इथून एंट्री आहे आणि या पायऱ्या नीट नाही बनल्यात, आपल्याला बनवायचे नीट अजून. आणि इथं दोन असे मोठी एंट्री गेट येणार आहेत, ते आपल्याला आता बनवायचे आहेत. तर कंटिन्यू ब्लॉग मध्ये आणि बघत राहा आम्ही काय काय करतो पुढं.
क्लिअर झालेला आहे आपला, बघू शकतात. आणि हे असे मेन गेट उभे केले आणि ही जी बनवली ती गुफा आहे. आणि ही हा आहे जो तलाव आहे, याच्यामध्ये आपण पाणी सुकल्यावर टाकायचं, म्हणजे तो कलर मारलाय. आणि आता मी ना गा घरं बनवते, मंदिरं याच्यानी. हे चार आपण तोडले गेले तर त्याला कलर मारतो आणि घराला बनवतो. बघा असा आपला किल्ला झालाय पन्हाळा. आणि इथं लिहायचं आहे वरती पन्हाळा किल्ला. मित्रांनो, आता आपला ऑलमोस्ट व्हायलाच आलाय. इथं मी हनुमंताचं मंदिर बनवलं, तुम्ही बघू शकता. छोटासा प्रयत्न आहे. आणि इकडं तलाव दाखवलेला आहे मी, आता ह्याच्यात पाणी टाकेल आणि मी तुम्हाला दाखवतो त्या. इथून ही एंट्री आहे, इथे घरं आहेत अशी आणि आपली ही गुफा आहे. सर्वांना नावं देणार नाही, इथं मध्ये ते आपले राजे बसणार आहेत. तर बघा, मग दाखवतो मी पूर्ण ऑलमोस्ट झाल्यावर सर्व.
आम्ही किल्ल्यांची अशी नावं लिहितो. तलाव, हनुमान मंदिर.
मित्रांनो, फायनली आज दिवाळीचा दिवस आहे आणि आपला किल्ला बनवून झालेला आहे. तर मी थोडीशी माहिती देतो तुम्हाला आणि आप-, आमचा किल्ला तुम्हाला दाखवतो पूर्ण आम्ही बनवला आहे आणि खूप मस्त बनवला आहे. अं, मला तरी वाटतं मी खूप मस्त बनवला आहे. कमेंटमध्ये तुम्ही सांगा मी कसा बनवला. पहिलाच वर्ष होता आणि छोटासा प्रयत्न आहे. तर बघा, मी तुम्हाला किल्ला दाखवतो आणि एन्जॉय करा. नमस्कार मित्रांनो, हा जो किल्ला मी तयार केला आहे त्याचं नाव आहे पन्हाळगड. हा महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात आहे आणि समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार एकशे सत्याहत्तर फूट उंचीवर वसलेला आहे. पन्हाळा गडाचा इतिहास खूप गौरवशाली आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचा आवडता किल्ला होता. इथेच सिद्दी जोहरीसोबत प्रसिद्ध पन्हाळा मोहीम झाली होती. याच किल्ल्यावरून शिवाजी महाराजांनी विशाळगडावर केलेला पावसाळ्यातला पल. किल्ल्यावर अनेक ऐतिहासिक ठिकाणं पाहायला मिळतात, जसं की अंधारबाग, अंबरखान, सोमेश्वर मंदिर, राजदिंडा आणि तोफेची बुरुज. या सगळ्या गोष्टी आजही आपल्याला त्या काळातील शौर्य आणि स्वराज्याची आठवण करून देतात. आज पन्हाळागड एक प्रसिद्ध पर्यटक स्थळ आहे. दरवर्षी हजारो पर्यटक इथे येऊन आपल्याला इतिहासाचा अभिमान अनुभवतात. म्हणूनच हा गड आपल्यासाठी केवळ दगडांचा नाही, तर आपल्या पराक्रमाचा आणि स्वाभिमानाचा जिवंत साक्षात्कार आहे. छत्रपती shivaji maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी. किल्ल्याची व्हिडिओ आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या आजूबाजूच्या मुलांना सांगा की किल्ला बनवा, किल्ल्याचं महत्त्व सांगा त्यांना. ह्या वर्षी आपण पन्हाळगड बनवला, पुढच्या वर्षी नवीन किल्ला बनवूया आणि त्यांना पण सांगा पुढच्या वर्षी किल्ला बनवा आणि किल्ल्याचे वैशिष्ट्य सांगा, शिवाजी महाराजांनी केलेले पराक्रम सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सर्वांना दाखवा, प्रेम द्या या व्हिडिओला. Thank you for watching. Bye bye.